शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 13 नोव्हेंबर 2025साठी तयार चिंच झाड. कालच्या व्हिडिओमध्ये मी बोललेलोच होतो की उद्या मोठं लोडिंग असणार आहे. तर बघू शकतोय 5 वर्षाची PKM Thai चिंच लावली की लगेच उत्पादन चालू. रेडीमेड रोपं आपल्याकडे मिळतात. चिंच असेल, आंबा असेल, जांभळ असेल, पेरू, लिंबू, सीताफळ. तर आता हे जे तयार PKM चिंच आहे हे लावले की आपल्याला कलमी रोप असल्यामुळं लगेच उत्पादन चालू होतं आहे आणि चिंचेची साईज मोठी, प्रत्येक वर्षी उत्पादन येणारी जात आहे. आता लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळी बोलतो आहे की आपण 5 वर्षे झाडं तयार झाडं सोलापूरचे जाधव पोलीस साहेब असतील, जे सोलापूर शहरला पोलीस अधिकारी आहेत त्यांची, त्याचबरोबर आहेर हॉस्पिटलचे मालक श्री आहेर सर, त्याचबरोबर प्राध्यापक आहेर सर, डॉक्टर विशाल धामणे सारोळा कसार, डॉक्टर हेमंत नाईक हिंगणगाव, त्याचबरोबर आपण सोलापूर, पारनेर, अहमद, अहिल्यानगर ह्या भागामध्ये तयार चिंचेची झाडं दिलेली आहेत. कारण बरेच पोलीस अधिकारी, डॉक्टर, बिझनेसमन लोक तयार झाडं लावण्याचं कारण आज लेबरचा शॉर्टेज असल्यामुळं तयार झाड लावले की लगेच उत्पादन, वेळ वाचतो, 100% झाडं जगतात आणि उत्पादन लगेच मिळतं. त्याचबरोबर लेबरवरती खर्च करायची गरज नाही किंवा औषध पाण्यावरती जास्त खर्च करायची गरज नाही, 100% झाडं जगतात. तर 5 वर्षाची PKM Thai चिंचेची रोपं 1200 रुपयांना आपल्याला घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. अशा प्रकारचे ही PKM Thai चिंच बघू शकतो आपण. पूर्ण सिलेक्शन करून काढलेले आहेत. जे खराब रोप वाटते ते बाजूला काढलेलं आहे. असं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. काय प्रणव दादा, स्वतः आमचे प्रणव शेठ आलेले आहेत, बघू शकतोय आपण, एकदम जबरदस्त व्यक्तिमत्व. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही लाईव्ह व्हिडिओ बघू शकतो आपण. तयार चिंच झाड लावले की लगेच उत्पादन 5 वर्षाचं. ह्याच प्रकारचे आपल्याकडे सर्व आंबा असेल, पेरू असेल, लिंबू असेल, अशी सर्व झाडं मिळत असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज लांजामध्ये 32 एकरात नर्सरी, 250 कामगार आहेत, वार्षिक उलाढाल 40 कोटीच्या घरात आहे. आज 13 नोव्हेंबर 2025चं हे चिंचेची 5 वर्षे झाडे 300 रोपं लोडिंग होणार आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलंच होतं, बघू शकताय. अशा प्रकारचे आपले सर्व स्टाफ असतील, सेल्समन असतील, असं सर्व नियोजन चाललेलं आहे. अशा प्रकारची जोरदार तयारी चालू आहे.
आपल्याकडे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ 5 वर्षापर्यंत, त्याचबरोबर लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD, उंच जाणारे बाणवले अशी सर्व रोपं मिळत असतात. खात्रीशीर रोपावरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळं शेतकरी बंधूंना अनुदानाला बिल बघू शकता आता लाईव्ह व्हिडिओमध्ये. ए उचला, चला उचला लवकर. आता हे 5 वर्षाचं झाड असं 3 लेबरच्या साह्यानं उचललं चालू आहे. शेतकरी बंधूंना फक्त जमिनीत लावल्यानंतर 100% झाडं जगतात, लगेच उत्पादन मिळतं. यासाठी तयार फळ झाड लावली तर ह्याच्यामध्ये आपल्याला डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन यांना आपण तयार झाडं देत असतो.
हा आहे की चांगलं काय नाही. हे आहे का नाही, ही पानगळती झाली ते परत फुटवा येतोय.
बघू शकतो
हिरवं झाड असते ते, पानगळती असते, काय नसते त्याला. आणि हे आहे का नाही, हे आपण झाड काढूनच लावायचं, कारण झाड आहे का नाही.
अशा प्रकारचं लाईव्ह बघू शकतोय आपण. एवढ्या फास्ट यंत्रणा चालू आहे आपली. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, अनुदानला बिल. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे किंवा धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.